नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, onkarofficial YouTube चॅनलवरती आणि आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलचे सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा कंटेंट जो आहे, जे थंबनेल तुम्ही सर्वांनी पाहिलेच आहे, तर आज ब्लॉग कशाबद्दल शूट होतो तो म्हणजे अं, खूप वर्षांनी कॉलेजमध्ये चाललो आहे. कॉलेजमध्ये आपल्याला इन्व्हाइट केलं आहे. एक अं, आषाढी एकादशीचं प्रोग्राम आहे, त्याच्या निमित्त आपल्याला इन्व्हाइट केलेलं आहे. आणि माझी अं, तेव्हा जे आम्ही एकत्र कॉलेजमध्ये फ्रेंड्स होतो ना, जे आम्ही कॉलेजमध्ये फंक्शन अटेंड करायचो, प्रोग्राम सर्व करायचो, तेच आता भरपूर दिवसांनी भेटणार. आता आशिष आहे, चैताली आहे आणि योगी आहे. आता जस्ट ऑफिसवरून आलो, फ्रेश झालो, आता झोपणार तर नाही आहे, डायरेक्ट जायचं कॉलेजला, कारण झोपलो तर झोपलो, कारण की मला ॲक्च्युली टाईम नव्हता. पण बोललो नाही, कॉलेजला जायचं आहे खूप दिवसांनी. त्या जुन्या आठवणींना खरोखर त्या जागेमध्ये गेलं एवढं रिलॅक्स वाटणार आहे ना, कारण की ती आता सर्व जुने शिक्षक वगैरे भेटतात, ते ओळखतील की नाही हे डाऊट आहे, पण ओळखणार आहे, कारण हा चेहरा खूप साधा दिसतो, पण ह्याच्यातली अंगातली मस्ती तेवढी होती ना, तेव्हा जी होती ती अफलातून होती. आता म्हणजे पडद्यामागे जे कलाकार असतात ना, जसा काय ऐसा म्हणजे तुम्ही बोलू शकता, हे ये चेहरा बहुत सिंपल साधा है, लेकिन बहुत बहुत कांड किए कॉलेज में, की एवढे बंक वगैरे ते काय आता आहेत ना. तर हा प्रोग्राम जो आहे ना, तो आषाढी एकादशीच्या निमित्ताने कॉलेजमध्ये अरेंज झालेला आहे आणि त्या मुलांसाठी हा प्रोग्राम आहे की अ, मुलांनी बघावा हा प्रोग्राम. आणि आम्ही जे कॉलेजमधून अ, बाहेर पडून, कॉलेज बाहेर पडल्यानंतर आपल्या आपापल्या लाईफमध्ये अ, आम्ही जे संगीत क्षेत्रामध्ये कसे पुढे आलेलो आहोत, त्याच्यासाठी म्हणजे मुलांनी बघून त्यांनीसुद्धा ह्या कॉलेजच्या इव्हेंट्समध्ये पार्टिसिपेट व्हावं, यासाठी मला वाटतं हा प्रयत्न असं मला चैतालीचं सांगणं होतं मला, याच्यासाठी असा इव्हेंट आलेला आहे आपल्याला आणि आपल्याला ते जायचं आहे. म्हणून कुठल्याही गोष्टीचा विचार न करता आपण जायला रेडी झालेलो आहोत. कुठलंही कारण नाही ठेवलं, बोललो ना आज जायचं म्हणजे जायचं. आणि आता सर्व जुने टीचर्स वगैरे भेटतील. सो काही खूप ज- जुन्या आठवणी आहेत कॉलेजमधल्या, एवढ्या मस्ती, ते कॉलेजचे बेंच वर्ग आणि काही अजून खूप काही स्पेशल असे किस्से पण आहेत की ते आयुष्यभर लक्षात राहतील, आयुष्यभर लक्षात राहतील असे त्या कॉलेजमधले किस्से आहेत माझे अकरावी बारावीचे. सो आता जास्त वेळ नाही घेत, आता बारा वाजलेत, अं, साडेबाराला मला पोहोचायचं चैतालीकडे, तिथून दुपारी दोन वाजता तिकडे पोहोचायचं आहे. अं, थोडी रिहर्सल वगैरे करून, रिहर्सल म्हणजे जस्ट गाण्याचे स्क्रिप्ट वगैरे काढायचे. आणि आज कुठल्याही प्रकारची रिहर्सल नाही आहे शोची, जस्ट नॉर्मली फक्त आणि फक्त अं, एक सिक्वेन्स काढलेली आहे. सिक्वेन्स पण फक्त लिस्ट काढले, ती सिक्वेन्समध्ये लावायचे बस. आणि शोला म्हणजे एक प्रकारे हा शोच आहे आपला. सो आपण आता निघूया कॉलेजमध्ये जायला आणि आता मी डायरेक्ट तुम्हाला कॉलेजमध्ये भेटतो. सो स्टे ट्यून राहा, आजपर्यंत ब्लॉग बघा. खूप सारे मित्रमंडळी आता किती भेटतात, टीचर्स वगैरे भेटतात, बघूया आपण. आणि तिकडे कोणाला माहीत नाही की माझं यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळे चला आपण आता जाऊया एकदा कॉलेजमध्ये. कधी जातो कॉलेजमध्ये असं मला झालं आहे. सो ब्लॉग लास्टपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा, कसा वाटतंय ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. चला आता जाऊया कॉलेजमध्ये. आणि म्हणजे फायनली पोहोचलो आहे. आशिष शेटकर, हा आहे आशिष शेटकर, जो सांगितला ब्लॉगमध्ये पहिल्यांदा, तबला पकवाज उत्कृष्ट प्लेअर आहे आणि आम्ही एकत्र कॉलेज स्टुडंट होतो ना आशिष.
पुन्हा एकदा रियुनियन.
पुन्हा एकदा या सगळ्या जुन्या आठवणी आहेत ना, सगळ्या सगळ्या जुन्या आठवणी एकदम असं ताज्या होणार आहेत आज. खूप दिवसांनी आलो कॉलेजमध्ये, सह्याद्री विद्या मंदिर. चला अजून भरपूर जणांना भेटायचं आहे. आणि नेहमीप्रमाणे संसार, कलाकारांचा संसार इकडे भरला आहे गाडीमध्ये बघा. बॅग्स, कीबोर्ड, पॅड, स्टँड वगैरे सर्व पूर्ण गाडी पॅक आहे. आणि पुन्हा एकदा योगेश जोशी, नमस्कार सर. योगीबाई सुद्धा खूप वर्षांनी आणि कॉलेजमध्ये आलाय. आणि फायनली त्यांचा सेटअप लागला. योगीचा कीबोर्ड आहे, माझा ऑक्टोपॅड आहे, हे इकडे आशिषची चालू आहे थोडी बॅलन्सिंग, तबला वगैरे सर्व इन्स्ट्रुमेंट लावून घेतोय. ढोलक तर नाही आहे, तबला आहे, ढोलकी आहे आणि पकवाज आहे. तर बॅलन्सिंगचं काम चालू आहे, थोडं स्वरबद्ध केले जातात इन्स्ट्रुमेंट आमच्याकडून. आणि आणि म्हणजे आजच्या प्रोग्रामला पुन्हा एकदा हर्षद सुतार भांडूपचे आमचे युवा सिंगर, आणि हा सुद्धा माझी विद्यार्थी आहे ना या कॉलेजचा, हा हा आमच्या पाठच्या बॅचचा आहे,
पाठचा नाही, मी तुझ्याच बॅचचा आहे मित्रा.
माझ्या बॅचचा. हा बरोबर बरोबर, आपण एकत्र ते बंग एक, एकत्र बंग मारायचो ना आपण कॉलेजला.
नेहमी मला लहान समजतो.
<laughs> आम्ही एकत्रच, प्रणव वगैरे आम्ही सर्व एकत्र होतो. आणि फायनल आता सेटअप लागला आहे योगीचा. इकडे आपला ऑक्टोपॅड आहे, आशिष आणि आमची चैताली सुद्धा आलेली आहे आणि आमच्या घोष पीस आहेत. आणि समोर ऑडिटोरियम अजून खाली आहे, स्टुडंट्स वगैरे येतील. तर आता सध्या मी बॅलन्स करून घेतो.
हॅलो हॅलो, माईक टेस्टिंग. पालखीचे आगमन होत आहे, सर्वांनी टाळ्या वाजवा.
जीवाची काहिली करतो. त्यानंतर वळवाचा पाऊस पडतो आणि चाहूल लागते ती म्हणजे माझ्या पंढरीचा पांडुरंगाची. तो पंढरीचा पांडुरंग जात पात धर्म भेद विसरून त्या वारीवर अखंड चालणारा तो वारकरी निश्चयिक होऊन मजल दर मजल करत त्या पंढरीच्या पांडुरंगाकडे हा वारकरी वाटचाल करत असतो. या वारीला सोळाशेहून अधिक वर्षांहून इतिहास आहे. श्री संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत चोखामेळा, संत गोरा कुंभार असे अनेक संत या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्मले. आपला महाराष्ट्र म्हणजे आपला महाराष्ट्र म्हणजे संतांचा महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र म्हणजे होण्याचा महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र म्हणजे मंगळवेढ्याच्या संतांच्या भूमीतला हा महाराष्ट्र. आणि या संतांनी आपल्याला एकच शिकवण दिली, ती म्हणजे एकोपणाची, एकोप्याची. आपण सर्व जातीभेद विसरून या भगवत वारीमध्ये आपण त्या विठ्ठलाच्या चरणी लीन होऊया. सादर करत आहोत सह्याद्री विद्या मंदिर, सह्याद्री ज्युनियर कॉलेज प्रस्तुत वारी संगीताची, वारी संगीताची.
माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझिया येई सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई. माय भवानी तुझे लेकरू कुशीत तुझी आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार वेदना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार वेदना. एक एक रखुमाई ये भक्ताच्या माहेरी, सावरीच्या पावलानी विठूच्या गवारी. वाळवंटी काय खेळ मातीला, वाळवंटी काय नाचते वैष्णव आली, नाचते वैष्णव आली. क्रोध अभिमान गेला पावटणी, क्रोध अभिमान गेला पावटणी. एका एकाला देव पाहिजे, एका एकाला देव पाहिजे. खेळ मांडीला वाळवंटी खेळ मांडीला वाळवंटी नाचते वैष्णव.
का आणि सध्या मी ज्या फील्डमध्ये काम करतो ते सांगतो. पहिलं म्हणजे म्युझिक, दुसरं यूट्यूबर आहे, ब्लॉग्स बनवायचं काम करतो, आणि तिसरं म्हणजे CAD designer as a diamond, म्हणजे ज्वेलरी जी असेल U S A side, U S A London तिकडच्या कंपनीमध्ये ज्वेलरीचं डिझाईनचं काम करतो मी. या तीन फील्डमध्ये मी सध्या काम करतो आहे. आणि सांगितलं जसं की सगळ्यांचे चेहरे बघतोय ना मॅडम, एकदम साधी मुलं वाटतात, आमच्यासारखी वाटत नाही. आम्ही खूप पराक्रम केले कॉलेजमध्ये, भरपूर पराक्रम. म्हणजे इव्हन टॉयलेटच्या खिडक्या नाही सोडल्या, कुंभार साहेब बरोबर ना, तेव्हा टॉयलेटच्या खिडक्या नाही सोडल्या, काय नाही. म्हणजे सुप्रिया मिसचं लेक्चर घ्यायचे, कितना हसताय रे तू, कितना हसताय. तर आम्ही तर बॅक बेंचर्स होतो, खरं सांगतो. कोकण कोकण सॉन्ग सगळ्यांना माहिती आहे, प्रणय शिंदे, नंतर रिस्टार सरपले वहिनी आपल्या, सिद्धांत सरपले आणि नीरज कोले आणि मी, आम्ही चौघं जण असं एकत्र बॅक बेंचर. आमची हिस्ट्री होती, अस्मिता मिश्रा सुद्धा माहिती आहे. ते तिघं जण वर्गात असेल तर मी गायब असायचो, मी वर्गात असेल तर तिघं जण गायब असणार. याच्या अर्थ मला वाटतं ही मुलं बंक करतात कॉलेजमध्ये. केले का कोणी बंक? नाही नाही, खूप साधे मुलं, खूप. माझी म्युझिक या फील्डमध्ये एंट्री अशी झाली की कॉलेजला, एक मिनिट एक मिनिट, कॉलेजमध्ये खरं सांगते, म्युझिक फील्डमध्ये इतके वर्ष झालं काम करतोय, सेलिब्रिटीसोबत सुद्धा कामं असतात, म्हणजे खूप खूप स्ट्रगल केलं आहे म्युझिक लाईफमध्ये. आणि म्युझिकची सुरुवात आहे ना या कॉलेजच्या स्टेजपासून झालेली आहे. एक किस्सा घडला होता कॉलेजमध्ये, मी कॉलेज बंक केलेला, जवळजवळ महिनाभर कॉलेज बंक केलेला आणि गणपतीच्या सीझनला पकडला गेलो. असं पकडलं ना की घरी फोन गेला. मग दुसऱ्या दिवशी कॉलेजमध्ये जमा केला. खूप नंतर अस्मिता मिसने एक फक्त त्या वाक्य बोललेले की तुला ना एक संधी देते, सुधरून दाखव स्वतःला, ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्या कॉलेजमध्ये काहीतरी कॉम्पिटिशन होतं, आम्ही गेलेलो पायलट एस लेवलला, कुठल्या तरी लेवलला होता, एस वन होता ना, तेव्हा सेकंड प्राईज दिलेला कॉलेजला. त्यानंतर जे म्युझिकमध्ये जे मित्र भेटले, प्रणय, योगेश, आशिष वगैरे, आम्ही सगळे एकत्र भेटत गेलो. कॉलेज संपल्यानंतर सुद्धा सगळे एकत्र आहेत अजून सुद्धा. आणि तेव्हापासून जे आत्तापर्यंत म्युझिक फील्ड आहे ना, खूप काही काम आहेत आणि खूप काही शिकलो म्युझिकमध्ये. आणि हे सर्व माझं म्युझिक फील्डमध्ये जेवढं स्ट्रगल आहे आणि जेवढं काय सक्सेस आहे ना, ते अस्मिता मिसमुळे येतं. Thank you so much ma'am, तुमच्यामुळे हे सगळं. आणि खरं सांगतो की जसं बाकीचे आशिष वगैरे बोलले ना की खरंच हा चान्स आहे, हा स्टेज आहे. आम्ही सुद्धा टेरेसवरती खूप टॅलेंट परेड वगैरे खूप काही असं अनुभवलं आहे आणि खूप प्रॅक्टिकल्स केलेत कॉलेजमध्ये. इव्हन लेक्चरला बसायचो नाही, आम्हाला मुभा होती की टेरेसवरती जा, प्रॅक्टिस करा. आणि अजून सुद्धा तो स्टेज आठवतो की त्या स्टेजवरती आहे ना ते कीबोर्ड वगैरे असे लावून तेव्हा एवढं नॉलेज नव्हतं संगीतामधलं, तीन तीन चार चार कीबोर्ड, पण कॉलेजमध्ये जे परफॉर्मन्स दिलेले अप्रतिम होते. Thank you so much. तुम्हाला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की लाईफ आहे तुमची अजून, बारावीचा आहात तुम्ही, थोडं कॉलेजमध्ये थोडं परफॉर्मन्स द्या, स्वतःला काहीतरी म्हणजे प्रूफ करा की आम्ही हे करू शकतो. आता चैताली सुद्धा आहे, म्हणजे सर्वांना प्रूफ करा की तुम्ही काहीतरी आम्ही करू शकतो. बस एवढंच बोलायचं आहे. Thank you so much.
आले आले बरं सयाजीला आले बरोबर. माझं नाव रक्त दिसलं का हो? अवश्य. पुढे मारतो. हा, तुमचे चेहरे मला ओळखीचे वाटतात. तुम्ही पाहिलं मागच्या वर्षी. आता कधी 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 मध्ये मध्ये बाबा तुला हा बाया बाया दिसना, बाया लांबच दिसना. माझं नाव कुठं बघितलं का? भांडी घेऊन आला इथं वाजवायला. नाचे बाया. जय जय राम कृष्ण हरे, जय जय राम कृष्ण हरे, हरे जय राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, जय जय राम जय जय जय. जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे. टाळ्या. जय जय राम हरे हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय जय राम कृष्ण हरे हरे जय राम जय जय राम कृष्ण हरे. टाळ्या. तू भांडी घेऊन का आला इथं वाजवायला? आला ते आला, असं झाला, मला सोडून आला. हा, अरे वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, अरे वेडी वेडी म्हणता मला, वेडी वेडी म्हणता मला, वेडी म्हणता मला,
झालेली आहे. पण आज हे जे सगळं शक्य झालंय आपल्याला, जी साऊंड सिस्टीम आपल्याला मिळाली आहे, ज्यावेळी आशिष माझ्याकडे आला, म्हणाला मॅडम कार्यक्रम करायचा आहे पण साऊंड सिस्टम, माझ्याकडे माझ्या डोक्यात पटकन नाव आलं मयूर. मयूर ये इकडे बेटा. मयूर कधीच बोलणार नाही, कधीच नाही, पण त्याचं काम बोलतं. मी मयूरला फक्त विचारलं की साऊंड सिस्टम मिळेल का, तो आशिषशी जरा बोलून घे, त्याला काय काय हवंय. मयूरने चटकन हो म्हटलं आणि आज जे काय आपण म्युझिक सिस्टम, असं आम्हाला अॅन्युअल फंक्शनचा फील आला की एवढं त्याने सामान आज इथे आणलं आणि कार्यक्रम खूप सुंदर झाला. त्या मयूरसाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या. बघा, हे रोल मॉडेल्स आहे, ते एक स्टुडंट आहे, त्यांना तुमच्या समोर आम्ही प्रेझेंट केलंय. मला तर वाटलं नाही की तो योगेश काही बोलेल, तो बोलायचाच नाही कधी. हा ओंकार एक शब्द बोलायचा नाही, अक्षरशः तो हर्षद आता भारूड करतोय, पण इतका ओरडा खाल्लाय त्याने की कसं काय एवढं बोलतोय, मला पण आश्चर्य वाटलं. म्हणजे बघा की त्यांनी स्वतःला किती डेव्हलप केलंय, एक संधी. आणि आम्हाला तुम्हाला हेच सांगायचं आहे. आणि जे काही मुलं आज ऍबसेंट असतील, तुम्ही त्यांचे मेसेंजर होणार आहात आणि तो मेसेज तुम्ही पोहोचवा की सगळ्या व्यसनांपासून दूर राहा, जे जे वाईट आहे ते अट्रॅक्ट करेल तुम्हाला, पण हे तुमचं वय नाहीये. हेच आम्हाला आजच्या या आषाढी एकादशी निमित्त तुम्हाला सांगायचं आहे. आणि आपल्या सगळ्या मुलांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. Thank you.
तर अशा प्रकारे आज शोला आलेले आहेत आमच्या चैताली. हिला भरपूर साऱ्या ब्लॉगमध्ये बघितलं आहे. आधी इंट्रो नाही दिला, आता इंट्रोडक्शन करतो. चैताली आमच्या काकू आणि या आमच्या नवीन सिंगर, नाव काय? कृतिका. मस्त व्हॉइस आहे. आता बघितलं आहे ब्लॉग. चलो भेटू पुन्हा एकदा. चाललास तू?
Bye bye.
जा, तू जा.
या सगळ्यांनी झी चोवीस तासवर बघा आमचं शूट.
हां हां येस येस येस. आणि आशिषचं शूट आहे जी चोवीस तासवरती आज रात्री. आता हा ब्लॉग कधी पडेल पण यूट्यूबला जाऊन पुन्हा एकदा ते लाईव्ह कंटेंट तुम्ही बघू शकता. So all the best.
Link देईन मी डिस्क्रिप्शन.
हां, मी लिंक दे देणार आहे. ठीक आहे, ऑल the best. तर मंडळी म्हणजे अशा प्रकारे आजचा ब्लॉग इथेच एंड होतो आहे. खूप साऱ्या आठवणी येते या ठिकाणाच्या आणि ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. नवीन असं चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कसे वाटतात लाईक करा. आणि खूप आठवणी जागे झाल्या त्या जागेमधल्या, खूप सारे मस्ती पार्ट्स वगैरे. खूप म्युझिकचं करिअर तर इथनंच आलेलं आपलं. आणि खूप साऱ्या आता शब्द नाही, निशब्द आहे मी. चलो बाय बाय, भेटू पुन्हा एकदा गाडो नाक्यावर भेटूया.
गाडी माझी ही ठेवून येतो मी, क्लासवर पॅड वगैरे ठेवून येतो.
नाही नाही, मला घेऊन चल, मला क्लासला जायचं.
अरे हां ठीक आहे, चल आलो गाडून आता. सो मंडळी आता बॅक टू होम, पुन्हा एकदा आपला रोजचा शेड्यूल चालू आहे, घरी जाणं आणि ऑफिस आणि. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत thank you so much.